मित्रांनो तुम्ही एक रो हाऊस शोधताय वाकड हिंजेवाडीच्या जवळपास शोधताय आणि तुम्हाला अर्ली पजेशन वाला रो हाऊस पाहिजे असेल तर मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे पासून फक्त वीस मिनिटाच्या अंतरावर आणि वाकड पासून अगदी तीस मिनिटाच्या अंतरावर एक गेटेड मध्ये रो हाऊस हा जो रो हाऊसचा प्रोजेक्ट आहे हा टोटल एक्कावन्न रो हाऊसचा प्रोजेक्ट असणार आहे बघू शकता हा एक सॅम्पल रो हाऊस आहे हाही मी तुम्हाला दाखवणार आहे ह्याचं जे पजेशन आहे साधारण पुढील चार ते पाच महिन्यात तुम्हाला इथं पोझिशन देखील बघायला मिळणार आहे जबरदस्त असा हा रो हाऊस तुम्हाला बघायला मिळणार आहे सर्व अम्युनिटी सह हा प्रोजेक्ट बघायला मिळतोय तीस प्लस इथे तुम्हाला अम्युनिटीज बघायला मिळतात जे की एकदम जबरदस्त असणार आहे आणि अशा पद्धतीने तुम्हाला पुढे रोड वगैरे पण बघायला मिळणार आहे सोबतच तुम्हाला इथे एलईडी डी स्क्रीन एलईडी स्ट्रीट लाईट वगैरे पण बघायला मिळते आणि सोबतच इथे जर तुम्ही पाहाल तर तुम्हाला प्लांटेशन वगैरे बघायला मिळतात आणि हे जे प्लांटेशन्स आहेत तुम्ही बघू शकता इथे देखील तुम्हाला प्लांटेशन वगैरे बघायला मिळतात मित्रांनो काय प्राइस असणार आहे काय असणार आहे डिटेल हे मी तुम्हाला सर्व सांगणार आहे ह्या व्हिडिओमध्ये आता आपण सुरू करूया ह्या रो हाऊस विलाचा टूर समोर जो तुम्ही बघताय हा पूर्ण जो आहे तुमचा पार्किंग एरिया असणार आहे आणि हा तुमचा गार्डनिंग एरिया आहे कारण हो। की हा कॉर्नरचा रो हाऊस असल्यामुळे इथे तुम्हाला बऱ्यापैकी मोठा स्पेस बघायला मिळतोय मित्रांनो हा जो तुम्हाला रो हाऊस दिसतोय ह्याची जी साईज असणार आहे ती असणार आहे तेराशे दहा स्क्वेअर फिटच्या प्लॉटवर बनलेला हा रो हाऊस आहे आणि ह्याची जी कार्पेट एरिया असणार आहे तो असणार आहे अठराशे सत्याऐंशी स्क्वेअर फीट म्हणजे साधारण आपण एकोणवीसशे स्क्वेअर फीट पकडूया आणि मित्रांनो हा ग्राउंड प्लस एक फ्लोर असणार आहे ग्राउंड वर एक फ्लोअर तुम्हाला बघायला पूर्व पश्चिम ह्याची एंट्री असणार आहे पूर्ण वास्तू कंप्लेंट हा रो हाऊस तुम्हाला बघायला मिळतो आता आपण याच्या आतमध्ये ह्याची जी एंट्री आहे ती आहे पूर्वेकडे जे की वास्तूच्या अनुसार अतिशय चांगली मांडल्या जाते आतमध्ये आल्या सर्वप्रथम तुम्हाला एक स्पेस बघायला मिळतो जिथे तुम्ही तुमचे रॅक वगैरे बनवू शकता अशा पद्धतीने तुम्हाला शूरॅक साठी वगैरे जागा बघायला मिळते इथून जसं तुम्ही आतमध्ये येता तर हा तुमचा आहे एंट्री डोर एंट्री डोअरमध्ये आल्या आल्या सर्वप्रथम तुम्हाला लिव्हिंग स्पेस बघायला मिळतोय लिव्हिंग स्पेस देखील तुम्हाला अतिशय मोठा आणि भव्य दिव्य तुम्हाला लिव्हिंग स्पेस बघायला मिळतोय ह्याचा जो लिव्हिंग स्पेसचा आणि डायनिंग एरियाचा जो एरिया असणार आहे किंवा स्क्वेअर फिट असणार आहे तो असणार आहे तेरा पॉईंट सहा गुणीला एकोणीस फुटाचा असणार आहे म्हणजे एक बऱ्यापैकी मोठा तुम्हाला हा लिव्हिंग स्पेस बघायला मिळतोय आणि इथे तुमचा डायनिंग एरिया असणार आहे हा तुमचा पूर्ण डायनिंग स्पेस आहे जिथे तुम्ही तुमच्या फॅमिलीसोबत वगैरे जेवण वगैरे करू शकता अशा पद्धतीचा इथे तुमचा डायनिंग स्पेस असणार आहे ही असणार आहे तुमची किचन किचन जर तुम्ही पाहिलं तर त्याला दोन प्लॅटफॉर्म तुम्हाला दिलेला आहे इथे तुमचा सर्व्हिस प्लॅटफॉर्म आहे आणि हा तुमचा मेन प्लॅटफॉर्म असणार आहे इथे जे तुम्हाला दिसतंय ॲज इट इज व्हेरायटीज मिळणार आहे प्रत्येक रोहोसोबत सोबत ते लोक तुम्हाला काही अशा फिटिंग्स वगैरे देणार आहेत आता जर किचनची साईज सांगायची झाली तर ती आहे दहा बाय आठचा चा तुम्हाला हा किचन बघायला मिळतोय आणि इथे तुमचा फ्रीज तुम्ही ठेवू शकता अशा पद्धतीची ही तुम्हाला स्पेस बघायला मिळते आता आपण जाऊया ह्याच्या बॅकयार्डमध्ये बॅकयार्डमध्ये आल्यानंतर तुम्ही बघू शकता ह्याच्या ज्या काचा वगैरे दिलेला अतिशय जबरदस्त आणि चांगली क्वालिटी तुम्हाला बघायला मिळते बॅकयार्ड मध्ये आल्यानंतर मित्रांनो हो सर्वप्रथम तुम्हाला इथे बघाल तर प्लांटेशन साठी एक गार्डन साठी छोटासा स्पेस बघायला मिळतोय बघू शकता तुम्हाला इथे छोटासा स्पेस बघायला मिळणार आहे आणि आता आपण इथे जर तुम्ही पाहिलं तर तुम्हाला तुमचा इथे जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला तुमचा ड्राय बाल्कनी एरिया बघायला मिळतोय आणि मी जसं सांगितलं की ह्यांच्या ज्या काचा वगैरे जे आहेत त्या अतिशय चांगल्या क्वालिटीच्या आणि जबरदस्त क्वालिटीच्या तुम्हाला बघायला मिळतात आणि जसं तुम्हाला सांगितलं हा डायनिंग एरियाच्या वर जर तुम्ही पाहिलं तर तुम्हाला इथे सरळ वर तुम्हाला नेहमीच सनलाइट बघायला मिळणार म्हणजे सूर्याची लाईट नेहमीच तुम्हाला बघायला मिळणार आहे कारण वरती तुम्हाला टफन ग्लास दिलेली आहे तुम्ही बघू शकता हे टफन ग्लास तुम्हाला बघायला मिळते मस्त असा रोहस मित्रांनो सोडू नका जर तुम्ही वाकडमध्ये किंवा हिंजोळीमध्ये एखादा फ्लॅट शोधत असेल थ्री एच के किंवा फोर बीएचके तर मी तुम्हाला सांगेल ते घेण्यापेक्षा तुम्ही इथे एक चांगला ग्रो हाऊस घ्या तुमच्या बजेटमध्ये तुम्हाला हा मिळणार आहे प्राइस वगैरे काय असणार आहे आपण ह्याच्यावर चर्चा करणारच आहोत आता आपण आलेलो याच्या कॉमन टॉयलेट बाथरूम कडे हा असणार आहे याचा कॉमन टॉयलेट बाथरूम कॉमन टॉयलेट बाथरूम जो आहे मित्रांनो हो, तो सुद्धा तुम्हाला अतिशय चांगला, स्पेस में तो तो में जा आ। आ, चांगला मोठा स्पेस बघायला मिळतो कॉमन टॉयलेट बाथरूमचा कॉमन टॉयलेट बाथरूमचा जो स्पेस आहे तो पाच गुणि सात पॉईंट सहा एवढा असणार आहे आणि इथे तुम्हाला एक बेसिंग मिळते बघू शकता आता जाऊया आपण ह्याच्या कॉमन बेडरूम मध्ये हा जो कॉमन बेडरूम आहे हा देखील तुम्हाला अतिशय चांगला आणि मोठा असा बघायला मिळणार आहे बघू शकता हा तुम्हाला बऱ्यापैकी मोठा बघायला मिळणार आहे आणि मित्रांनो हा जो कॉमन बेडरूम आहे ह्याची जी साईज असणार आहे मित्रांनो ती असणार आहे दहा गुढीले पंधरा पॉइंट सहा एवढा मोठा असा तुम्हाला कॉमन बेडरूम बघायला मिळणार आहे आता जर तुम्हाला थोडक्यात सांगायचं की डेव्हलपर हा ए वन डेव्हलपर आहे त्यामुळे तुम्हाला इथे क्वालिटी देखील तुम्हाला तशीच बघायला मिळेल आता जर तुम्ही डोर बघितले तर डोर वर कळेल की काय क्वालिटी छोटस एखादं उदाहरण सांगायचं तर इथे तुम्हाला डोर कधी कधी आपल्या घरात आपण नसतो तेव्हा जोरात लागतात त्यामुळे इथे तुम्हाला एक रबर पट्टी दिलेली ज्याच्यामुळे तुमचा डोर देखील जोरात लागणार नाही अशा पद्धतीचं इथं सिस्टम तुम्हाला बघायला मिळतोय आणि सगळ्या ज्या तुम्हाला विंडोज बघायला मिळतात ह्या फुल साईज विंडोज बघायला मिळतात जेणेकरून तुमच्या घरामध्ये व्हेंटिलेशन नेहमी चांगलं राहणार आहे आता आपण जाऊया ह्याच्या पहिल्या मजल्यावर पहिल्या मजल्यावर जाण्याच्या अगोदर तुम्हाला इथे एक स्पेस बघायला मिळतोय जिथे तुम्ही तुमच्या सर्व गोष्टी स्टोर वगैरे करून ठेवू शकता अशा पद्धतीचा एक स्पेस तुम्हाला इथे बघायला मिळतोय आता आपण चालू याच्या फर्स्ट फ्लोअरला आता जेव्हा आपण फर्स्ट फ्लोअरला चाललो तर तुमच्या घरी वयस्कर लोक असतील कोण असतील तर त्यांना पकडण्यासाठी वगैरे हे देखील बघायला मिळतंय तुम्हाला स्टीलचं बनवलेलं आहे आणि शिवाय इथल्या ज्या पायऱ्या जर तुम्ही पाहिला ना हा स्टेअर केस किंवा पायऱ्या म्हणतो आपण ह्या सुद्धा अडीच फुटाच्या वरच्या अशा दिलेल्या आहेत जेणेकरून तुम्ही एकदम चांगल्या पद्धतीने वरती चढू शकता आणि त्याच्यामध्ये तुम्हाला कसली भीती नसणार आहे आता आपण आलेलो आहोत ह्याच्या पहिल्या मजल्यावर पहिल्या मजल्यावर आल्यानंतर तुम्ही बघू शकता तुम्हाला काही अशा पद्धतीची एक मोठी लॉबी बघायला मिळते ही लॉबी तुम्हाला बघायला मिळणार आहे आता जाऊया आपण ह्याच्या मास्टर बेडरूम मध्ये आणि इथे आपण आता जाणार आहोत त्याच्या मास्टर बेडरूम मध्ये मास्टर बेडरूम देखील अतिशय मोठा तुम्हाला बघायला मिळतोय साधारण मास्टर बेडरूम जर तुम्ही पाहिला तर हा तुमचा मास्टर बेडरूम असणार आहे आणि मास्टर बेडरूम विथ अटॅच टॉयलेट बाथरूम तुम्हाला ह्या बघायला मिळतोय इथे पण तुम्ही बघाल तर अतिशय चांगला स्पेस तुम्हाला बघायला मिळतोय आणि मास्टर बेडरूमची जी साईज असणार आहे मित्रांनो ती असणार आहे दहा गुणिले पंधरा पॉईंट सहा एवढी मोठी तुम्हाला साईज बघायला मिळते सोबतच तुम्हाला इथे मास्टर बेडरूमला अटॅच टॉयलेट बाथरूम देखील बघायला मिळते अटॅच टॉयलेट बाथरूमची जर साईज सांगायची झाली मित्रांनो तर ते पाच गुणिले नऊ एवढी तुम्हाला बघायला मिळते अशी ही साईज इथे ही मिळते मस्त अशी ही तुम्हाला साईज बघायला मिळते मित्रांनो आता मास्टर बेडरूमच्या नंतर आपण जाऊया एका चांगल्या अशा बाल्कनीकडे किंवा टेरेस कडे हा जो टेरेस आहे मित्रांनो हा देखील तुम्हाला अतिशय चांगला बघायला मिळतोय म्हणजे खूप सुंदर असा हा रो हाऊस असणार आहे ह्या ज्या टेरेसची साईज असणार आहे मित्रांनो ती असणार आहे आठ गुणिले नऊ फिट एवढी म्हणजे बऱ्यापैकी तुम्हाला मोठी इथे तुम्ही चार पाच लोक दहा लोक आरामशीर बसू शकता एवढी मोठी तुम्हाला स्पेस बघायला मिळते आता आपण चालूया ह्याच्या तिसऱ्या बेडरूमकडेच म्हणजे चिल्ड्रन्स बेडरूम कडे चिल्ड्रन्स बेडरूम देखील तुम्ही बघू शकता अतिशय तुम्हाला चांगला असा हा चिल्ड्रन्स बेडरूम बघायला मिळणार नाही हा असणार आहे तुमचं चिल्ड्रन्स बेडरूम चिल्ड्रन्स बेडरूम जरी बघितलं मित्रांनो तरी तुम्हाला बऱ्यापैकी मोठा असा तुम्हाला हा बघायला शक्यतो तुम्ही आज वाकड हिंजवडी सारख्या ठिकाणी दीड करोड पावणे दोन करोडला थ्री बीएच के वगैरे घेतात तर मी तुम्हाला सांगेल एवढे मोठे तुम्हाला साईज देखील बघायला मिळणार नाही जेवढी मोठी साईज इकडे तुम्हाला बघायला मिळते इथे जी चिल्ड्रन्स बेडरूमची साईज असणारे मित्रांनो सहा गुणी दहा फिटाची म्हणजे बऱ्यापैकी तुम्हाला मोठी अशी साईज बघायला मिळते इथे पण तुम्ही बघू शकता तुम्हाला मोठ्या मोठ्या विंडोज बघायला मिळतात आहे आणि मित्रांनो इथे एक वैशिष्ट्य असं आहे की ह्या विंडोजच्या खाली जर तुम्ही बघाल तर तुम्हाला एक दाखवतो हो। तर ह्या विंडोजच्या जर खाली बघाल तुम्ही तुम्हाला, तुम्हाला इथे झाडे वगैरे लावण्यासाठी तुम्हाला जागा दिलेली आहे जिथे तुम्ही प्लांटेशन वगैरे हो करू शकता शा अशा जागा दिलेली आहे बाकी ह्याची क्वालिटी वगैरे तुम्हाला सांगितलं की क्वालिटीचं काय म्हणजे विचारण्याची सोयच नाही चांगली मिळते सोबतच जर मित्रांनो तुम्ही बघितलं तर तुम्ही ह्याचा अटॅच टॉयलेट बाथरूम जरी पाहिला तर अटॅच टॉयलेट बाथरूम देखील तुमचा चिल्ड्रन बेडरूमचा अतिशय हा जो अटॅच टॉयलेट बाथरूम आहे मित्रांनो हा साधारण साधारण आठ गुणी पाच फूट एवढा मोठा तुम्हाला बघायला मिळतोय आता याच्यानंतर आपण जाऊयाच्या अटॅच बाल्कनीकडे ही त्याची अटॅच बाल्कनी असणार आहे अटॅच बाल्कनी देखील तुम्ही बघाल तर अतिशय मोठी आणि भव्य दिव्य तुम्हाला ही अटॅच बाल्कनी मिळणार आहे खूप मोठी अशी जी बाल्कनी आहे तुम्ही संध्याकाळी उच्चित मस्त चिल करू शकता अशा पद्धतीची बाल्कनी तुम्हाला बघायला पंचवीस एकरचा प्रोजेक्ट आहे आणि फक्त एकावन्न रोहज तुम्हाला बघायला मिळतात बाकीचे सर्व तुम्हाला इथे एन ए प्लॉट बघायला मिळणार आहे ही जी बाल्कनी आहे किंवा हा जो टेरेस आहे हा अतिशय मोठा आहे ह्या टेरेसची जी साईज असणार आहे ती आठ फूट गुणिले पंधरा पॉईंट सहा फूट एवढी तुम्हाला बघायला मिळते जिथे अतिशय मोठी अशी तुम्हाला ही साईज बघायला मिळणार आहे आता आपण मित्रांनो जाऊया टेरेसवर अतिशय चांगला टेरेस तुम्हाला बघायला मिळणार आहे तेही तुम्हाला दाखवतो इथून आता आपण चाललो ह्याच्या टेरेसवर इथे देखील तुम्ही बघाल तर तुम्हाला पुन्हा एक चांगला डोअर बघायला मिळतो काचेचा ट्रान्सपरंट डोअर आहे मातीची चांगलासा डोर तुम्हाला बघायला मिळतोय इथे पाहिलं मित्रांनो तर तुम्हाला अगेन एक टफन ग्लास जी मी तुम्हाला दाखवली होती खाली जिथे तुमच्या डायनिंगला सरळ जो सूर्यकिरण येत होते त्या ह्याच टफन ग्लासमधन येत होत्या इथे so, तुम्हाला टफन ग्लास बघायला मिळते आणि अतिशय जबरदस्त आणि मोठी अशी टफन ग्लास तुम्हाला बघायला मिळते आणि हा असणार आहे तुमचा टेरेसचा भाग इथे जर मित्रांनो तुम्ही पाहिलं तर साधारण साधारण तुम्हाला जे आहे पंधरा ते वीस लोकांचा तुम्ही छोटा प्रोग्राम घेऊ शकता एवढा मोठा हा टेरेस तुम्हाला बघायला मिळतोय अतिशय चांगला असा हा टेरेस देखील तुम्हाला बघायला मिळणार आहे मी जसं सांगितलं की हा जो रोहौस आहे हा बाली थीम आणि युरोपियन थीमच्या ह्याला मॅच करणार आहे आता हा असा वर्ण खाली सोडलेला आहे त्यामुळे म्हणजे इथून जर तुम्ही पाहिलं तर असा खाली स्लोप तुम्हाला बघायला मिळतोय इथे देखील अतिशय मोठी तुम्हाला जागा बघायला मिळणार आहे इथून मित्रांनो अजून एक सांगतो तुम्हाला इथे पुन्हा तुम्हाला दोन हजार लिटरची वॉटर टँक बघायला मिळणार आहे वरती आणि चढायला शिडी वगैरे देखील तुम्हाला दिलेली आहे अतिशय चांगल्या पद्धतीने ह्यांनी मॅनेजमेंट केलेलं आहे आणि सांगायचं झालं तर पाण्याची वगैरे सोय तर इथे तुम्हाला चोवीस तास पाणी बघायला मिळते समोर बघाल तर तुम्हाला पूर्ण सह्याद्री रेंज बघायला मिळते इथे तुम्हाला चोवीस तास पाणी बघायला मिळणार आहे सोबतच काय काय अम्युनिटीज वगैरे बघायला मिळतात त्या देखील मी तुम्हाला सांगणार आहे हा जो रो हाऊस आहे मित्रांनो हा अतिशय जबरदस्त आहेच आहे प्लस हा जर कायद्याच्या दृष्टीने पाहिला तरी देखील खूप चांगला असणार आहे इथे जर तुम्हाला सांगायचं झालं तर बऱ्याच ठिकाणी जेव्हा तुम्ही रो हाऊस घेता तर त्या रो हाऊसचे तुम्हाला एक शेअर सर्टिफिकेट बघायला मिळतं पण इथे तुम्हाला शेअर सर्टिफिकेट न देता इथे तुम्हाला तुमच्या नावाचा सात बारा देतात जेणेकरून तुम्ही डायरेक्ट ह्या रो हाऊसचे मालक बनता ना की तुम्ही इथे शेअर होल्डर बनता म्हणजेच काय की तुम्ही डायरेक्ट त्या रो हाऊसचे मालक बनता सोबतच इथे मित्रांनो तुम्हाला नऊ मीटर आणि बारा मीटरचे सिमेंट कॉन्क्रीटचे रोड बघायला मिळतात आणि रोड साईडला जर तुम्ही बघाल तर तुम्हाला प्लांटेशन वगैरे केलेलं बघायला मिळत आहे हा जो प्रोजेक्ट आहे टोटल पंचवीस एकरचा हा प्रोजेक्ट असणार आहे ज्याच्यामध्ये एक्कावन्न रो हाऊस बाकीचे सर्व एन ए प्लॉट असणार आहे आणि इथे जर तुम्हाला एन ए प्लॉट घ्यायचा असेल तर एन ए प्लॉटची जी किंमत सुरू होती ती होतीये चार हजार रुपये फीट अशी तुम्हाल तुम्हाला इथे तुम्हाला सर्व एमिटी बघायला मिळतात ज्याच्यामध्ये तुम्हाला क्लब हाऊस गार्डन जिम मल्टीपर्पज हॉल जर तुम्हाला सांगायचं झालं पार्टी लॉन बद्दल तर पार्टी लॉन मध्ये कमीत कमी पाचशे ते हजार लोकांचं कार्यक्रम देऊ शकता एवढं मोठे तुम्हाला पार्टी लोन बघायला मिळतं सोबतच तुम्हाला मल्टीपर्पज हॉल मल्टीपर्पज हॉलच्या वर तुम्हाला एक कॅफेटेरिया बघायला मिळते जिथे तुम्ही संध्याकाळी बसून तुमच्या मित्रांसोबत वगैरे कॉफी एन्जॉय करू शकता अशा पद्धतीचे तुम्हाला कॅफेटेरिया बघायला मिळणार आहे ह्याच्या व्यतिरिक्त मित्रांनो तुम्हाला हा टर्फ दिसतो इथे तुम्ही तुमचे फुटबॉल हॉलीबॉल किंवा क्रिकेट थुण। वगैरे खेळू शकता एवढा मोठा तुम्हाला हा टर्फ बघायला मिळतो सोबतच तुम्हाला इथे किड्स प्ले एरिया मिळतो जिथे तुमची मुलं वगैरे संध्याकाळी खेळू शकतात आणि चांगल्या पद्धतीने खेळू शकतात याच्या पुढे जर सांगायचं झालं मित्रांनो तुम्हाला इथे गजानन महाराजांचं अतिशय भव्य दिव्य असं मंदिर बघायला मिळत आहे म्हणजे संध्याकाळी तुमचे फॅमिलीचे लोक वगैरे येऊन इथे संध्याकाळी बसू शकतात तुमचे जर घरचे वयोवृद्ध वै असतील वयस्कर लोक असतील ते देखील इथे बसून अध्यात्म मध्ये लीन होऊ शकतात आता जर सांगायचं झालं तर तुम्हाला इथे तुम्ही बघताय हा तुमचा स्विमिंग पूल असा आहे स्विमिंग पूल विथ बेबी पूल तुम्हाला बघायला मिळतंय हा जो स्विमिंग पूल आहे मित्रांनो आता सध्या काम है, सा चालू आहे टेस्टिंग वगैरे चालू आहे अजून चालू व्हायचं आहे ह्या प्रोहाची जी किंमत आहे ऑल इन्क्लुझिव्ह ज्या ज्यामध्ये तुमचा स्टॅम्प ड्युटी रजिस्ट्रेशन वगैरे सर्व आलं ती किंमत आहे एक कोटी चाळीस लाख रुपये जे की निगोशिएबल आहे ज्यावेळेस तुम्ही बसाल समोर समोर तुम्हाला आवडला तर नक्कीच तुम्हाला इथे आम्ही कमी जास्त निगोशिएशन करून नेगोशिएशन करून देऊ तुम्हाला नेगोसिएशन वगैरे मध्ये काही मदत पाहिजे असेल तरी आम्ही तुमच्यासाठी ती मदत देखील करणार आहे मित्रांनो जर तुम्हाला व्हिजिट करण्यामध्ये काही मदत पाहिजे असेल तरी आम्ही तुमची मदत करू जर तुम्हाला हा प्लॉट व्हिजिट करायचा असेल किंवा हे जर तुम्हाला हा प्रोजेक्ट किंवा हा हाऊस व्हिजिट करायचा असेल तर दिलेल्या नंबरवर संपर्क साधा एक तुम्हाला गुगल फॉर्म तेवढं भरून पाठवा आम्ही तुम्हाला पुन्हा संपर्क करू संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल